छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. जमलेल्या माझ्या सर्व रक्षक प्रतिष्ठानचे मावळे पदाधिकारी, तुमचं सहर्ष स्वागत करतो मी. आपण मोठ्या संख्येने उपस्थित खूप राहिलात आणि जे माझे पत्रकार बंधू आहेत सगळे, त्यांचे मी स्वागत करतो. तुम्हालाही बराच वेळ थांबावा लागला, आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला सर्वजण. आणि माझे प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी आहेत, जिल्हाध्यक्ष असू द्या, उपजिल्हाध्यक्ष असू द्या, त्यांनी खूप सर्वांना निरोप देऊन शाखा प्रमुखांना बोलवलं, त्यांचेही मी स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, त्यांना दैवत का बोलतो मी, हे अनेक लोकांना प्रश्न पडला असेल. तुम्ही कोणी देव पाहिलाय का? मी तर देव आतापर्यंत कोणी पाहिला नाहीये. पाहिलाय कोणी देव? पण मानवी रूपीत मी देव पाहिलाय, ते माझ्या दैवतांच्या रूपात पाहिलाय. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या रूपात पाहिलाय मी देव. कारण समाजासाठी जे करायचंय सगळेच राजकीय लोक करतात, म्हणजे माझे महाराज साहेब करतात, जे माझे दैवत करतात, ते कोणी करत नाही, लक्षात ठेवा. सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत जेवढे येतील लोक, मग ते कोणत्या तालुक्यातून आहेत, कोणत्या जिल्ह्यातून आलेत, हे महाराज साहेबांनी आतापर्यंत कधी विचारलं इतक्या वर्षामध्ये. आलेल्या लोकांना होईल तेवढं त्यांच्यासाठी काम करणं, त्यांच्यासाठी फोन करणं, वेळप्रसंगी समोरच्या अधिकाऱ्यांना दम देणं, हे महाराज साहेबांनी करून समोरच्याची कामं पूर्ण होण्यासाठी खूप प्रयत्न केले. आणि मॅक्झिमम म्हणजे नव्याण्णव टक्के महाराज साहेबांनी जे फोन केले, जे लोकांनी का सांगितले, ते कामं झालेले आहेत, लक्षात ठेवा. आता काही लोकांना वाटतंय सुशील मोझर रक्षक प्रतिष्ठान चालू केले. हे रक्षक प्रतिष्ठान मी सात वर्षापूर्वी चालू केलेलं आहे. आता फक्त गावोगावी शाखा चालू करतोय मी. शाखा चालू करायचा उद्देश माझा वेगळा आहे. मला वैयक्तिक सुशील मोझर म्हणून कधी उभं राहायचं नाही, इच्छा नाही आणि भविष्यातही नाही. आणि मी कधीच कोणत्या राजकीय राजकीय पक्षात कधी गेलो नाही आणि मला कधी कोणत्या पक्षात जायचं इच्छाही नाही, मला जायचंही नाही. जे मी करतोय, जे माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांच्यासाठी करतोय मी, लक्षात ठेवा. त्यांचे जे विचार आहेत, त्यांचे विचार मी गावोगावी पोहोचवायचा प्रयत्न करतोय, लक्षात ठेवा. कारण माझे महाराज गावोगावी जाऊ शकत नाही, ते खासदार आहेत, त्यांना हाऊसचं जावं लागतं. आता आज आज इथे दिल्लीमध्येच आहेत आणि ते गावोगावी जाऊ शकत नाहीत, तर त्यांचा विचार मी रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून गावोगावी पोहोचवतोय मित्रांनो. तर काही बोलतात लोक की त्यांना उभं राहायचंय मला इलेक्शनला. मला कधी उभे उभं राहायचं नाही, मला राजकारण आवडत नाही, मी कुठेही उभं राहणार नाही, लक्षात ठेवा. हे मी पाठीमागे डिक्लेअर केलेलं आहे. आताही तुमच्या माध्यमातून, माझ्या पत्रकार बांधवांच्या बंधूंच्या माध्यमातून अजून मी तुम्हाला सांगतोय, माझ्या ग्रामीण भागातला, माझ्या शहरी भागातला, माझ्या जिल्ह्यातला तरुण मुलगा, तरुण मुलगी हे पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी नोकरीसाठी जातात. तिथे कोणतीही अडचण निर्माण झाली तर जे पुण्या मुंबईला नोकरी करतात त्यांना माहिती आहे काय अडचण निर्माण तिथे होतात. अशा लोकांना मदतीचा हात म्हणून रक्षक प्रतिष्ठानची स्थापना केलेली आहे आपण. परदेशामध्ये काही लोक व्यवसाय निमित्त आहेत, नोकरी संदर्भात आहेत. मी सहा वर्ष व्यवसाय निमित्त परदेशामध्ये होतो. माझा रिअल इस्टेटचा व्यवसाय वीस एकवीस देशामध्ये पसरलेला आहे. त्यामुळे वीस एकवीस देशामध्ये माझं जाणं येणं कायम होतं. तर त्या संदर्भात तिथे कुठे गेलो तर माझा मराठी भाषिक, माझा मराठी माणूस, माझ्या ग्रामीण भागातला माणूस, माझ्या जिल्ह्यातला माणूस किंवा माझ्या महाराष्ट्रातला माणूस तिथे कुठेही भेटला, माझ्या परीने होईल तेवढं त्यासाठी मी काम करतो. अनेक लोकांचे परदेशामध्ये पगार अडकलेले असतात, काही लोकांचे पासपोर्ट जमा असतात. त्या ठिकाणी दुबई पोलीस कर्नल असू दे, दुबई काही शेख असू दे, माझे अत्यंत मित्राचे संबंध आहेत, माझे बंधुत्वाचे मित्र त्यांचे संबंध आहेत, त्यांच्या माध्यमातून मी खूप मोठ्या प्रमाणात काम केलेत आणि करत आहोत आणि करत राहणार. मित्रांनो, मध्ये आमच्या डॉक्टर, आता डॉक्टरांनी सांगितलं आणि म्हणजे दुबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती मी घेतो, हो घेतो. प्रथा म्हणून एक संस्था आहे तिथली आहे, ते सागर पाटील म्हणून आहेत ते आणि मी असा सर्व खर्च कष्टाने केलेला पैशाचा कष्ट तिथं म्हणजे मी स्वखर्चाने तिथं करतो आणि खूप मोठ्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराज जयंती असू देत, छत्रपती संभाजी महाराज जयंती असू देत, मोठ्या उत्सवात आपण तिथे साजरी करतो. आणि मला मित्रांनो तुम्हाला सांगायला आनंद होईल की आपल्या मराठी माणसांबरोबर आपल्या भारतातले साऊथ इंडियन, नॉर्थ इंडियन, केरळाचे लोक हेही त्याच्यामध्ये सामील होतात. आणि छत्रपती शिवाजी महाराज फक्त महाराष्ट्रापुरते, आपल्या जिल्ह्यापुरते नाहीत हो, सगळ्या जगामध्ये त्यांचं नाव गेलेलं आहे. माझं नशीब समजतो मी की त्यांची जयंती साजरी करण्यासाठी लोक माझ्याकडे आले, मी त्यांना मदत केली किंवा मोठ्या प्रमाणात आपण साजरी करतो छत्रपती शिवाजी महाराज जयंती, हे माझं नशीब समजतो. मित्रांनो, रक्षक प्रतिष्ठानची आपण स्थापना केल्यापासून गावोगावी आपण शाखा चालू करतो. काही ठिकाणी तीस चाळीस लोक असतात, काही ठिकाणी दोनशे अडीचशे लोक असतात, काही ठिकाणी पाचशे लोक असतात. लोक गावामध्ये चार लोक असतील ना एका गावात छोट्याशा वाडीत, त्या ठिकाणी आपण रक्षक प्रतिष्ठानची स्थापना करणार मी, लक्षात ठेवा.
चार लोकांचे चारशे लोक करायची धमक माझ्यामध्ये लक्षात ठेवा. चार लोक असू द्या, चार लोकांची चारशे लोक कशी करायची मला माहिती. आपलं सामाजिक काम करायचं लक्षात ठेवा. मध्ये आमचे आता मध्ये अधिक जाधव आमचे मित्र बोलले, अधिक पाटील, की राजकीय काही आमदार खासदार, असं काय असं माझा विषय नाहीये आणि मला उभं राहायचं नाही, त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकत नाही तुम्ही उभं राहा म्हणून, की तुम्ही उभं राहू नका म्हणून. तुम्ही उभं राहा, मी माझ्यासाठी वचन घेतलंय, मला उभं राहायचं नाही म्हणून. पण तुम्हाला कोणालाही उभं राहायचं असेल तर तुम्ही मोस्ट welcome. तुम्ही कुठेही कोणत्याही पक्षातून उभं राहा. एक सुशील मोझर म्हणून, एक रक्षक प्रतिष्ठान म्हणून मी तुमच्या बरोबर कायम सदैव साथ आहे. मी कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही. मी आहे फक्त माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा आशीर्वाद घेऊन मी त्यांच्याबरोबर आहे, लक्षात ठेवा. त्यांचा आदेश येईल त्याप्रमाणे मला वागावं लागतं, पळावं लागतं आणि ते आदेश योग्य ठिकाणी देतात. ज्या ठिकाणी समाजावर अन्याय होतो त्या ठिकाणी ते आदेश देतात. आता मी माझ्या पत्रकार बंधू बांधवांच्या माध्यमातून, माझ्या शाखा प्रमुखांच्या माध्यमातून, माझ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक घोषणा करतोय. सातारा जिल्ह्यामध्ये उद्या माझे पदाधिकारी, माझे मावळे, माझे शाखा प्रमुख उद्या पोलीस स्टेशनला किंवा तहसीलदार कार्यालयामध्ये उद्या निवेदन देणार आहेत की सातारा जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर जो गुटखा चालू आहे, बंदी असे असू दे, विक्री चालू आहे, सप्लाय चालू आहे, साठा चालू आहे, हे उद्यापासून बंद करावे ही विनम्र विनंती हात जोडून करत आहे. जे गुटखा व्यवसाय करतात त्यांना मी हात जोडून विनंती करतो, उद्यापासून गुटखा विक्री बंद करा. थोडे दिवस देईल, मी हात जोडून सांगतोय, पुन्हा हात सोडायची वेळ आणू नका. मी ही अजून नम्र विनंती करतोय. काय झालं हे नसता मी मला काय मला काय मी व्यसन करत नाही, निर्व्यसनी माणूस आहे मी. गुटख्यासाठी का केलं? आज आपल्या पत्रकार बंधू तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काल परवाच आपल्या बघा वरच्या जंगलामध्ये सगळं ते ड्रग्सचा साठा सापडला, सगळ्या एमडीचा साठा सापडला. किती दुर्दैव बाब आहे हो. आपल्या जिल्ह्याचं नाव आपण वाढवतोय, छत्रपतीचे वंशज आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि आपल्या व्यवसायात आपल्या जिल्ह्यात काय सापडतं? एमडीचा ड्रग्सचा साठा सापडतो. हे दुर्दैवी बाब लक्षात ठेवा खूप सर्वांसाठी. आता बाकी पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीने काम चालू आहे, ते करतील असे पूर्ण त्यांच्याकडून आशा आहे. पण हे खूप दुर्दैवाची बाब आहे. जिल्ह्याच्या नाव आपलं महाराष्ट्राच्या नकाशावर किंवा भारताच्या नकाशावर जे काल परवा मीडियामध्ये दाखवलं गेलं, सातारा जिल्ह्यामध्ये सापडला एमडीचा साठा. लोक बघताना सातारा जिल्ह्याकडे कसे बघतात, क्रांतिकार्यांचा जिल्हा आहे आपला.
काय लोक काय म्हणजे काय विचार करत असतील बाकी लोक महाराष्ट्रातले, भारतातले, सातारा जिल्ह्यामध्ये काय सापडलं? मध्ये ते सासवड्याचा गुन्हा झाला, सासपड्यामध्ये एका छोट्याशा लहान लेकरावर अत्याचार झाला. त्यावेळेस सातारा जिल्ह्याचं नाव बाहेर ठिकाणी खूप खराब लोकांना म्हणजे खूप वाईट पद्धतीने घेतलं गेलं, असं कसं घडलं म्हणून. त्याही वेळेला रक्षक प्रतिष्ठानचे मावळे, माझे पदाधिकारी, आम्ही तिथे गेलो. तेव्हा त्यांना मी त्यांच्या कुटुंबांना सांत्वन केलं. सांत्वन करण्यापेक्षा मदतीचा हात त्यांना दिला मी. तिथले जे गावातले सरपंच असतील, उपसरपंच असतील, पोलीस पाटील, त्यांनाही मी बोलावून घेतलं. त्यांना सांगितलं मी राजकीय व्यक्ती नाहीये, याच्यामध्ये राजकारण मला करायचं नाहीये, पण जर तुम्हाला चांगले वकील द्यायचे असतील तर मला सांगा, मी वकील देतो. तिथून मी ॲडव्होकेट एका मुंबईच्या ॲडव्होकेटला फोन लावला, काउन्सिलरला, की त्यांना तेही सांगितलं मी की गाववाल्यांनो तुम्ही तुमचा वकील सुचवा, त्याचे पैसे मी देतो. वकील फक्त का सुचवायचं मागचं कारण तुम्हाला मी आज सांगतो. एखादा गुन्हा घडला तर गुन्हा घडल्यावर चार्जशीट सुरुवातीपासून जर फिट बनले तर त्याला फासावर लटकू शकतो नराधमाला आपण. चार्जशीट लूज झाले, त्याच्यामध्ये त्रुटी जर निर्माण झाल्या तर ते जन्मठेपेपर्यंत जाईल, त्याला फाशी शिक्षा होऊ शकत नाही. म्हणजे माझं याच्या मागचं माझं कारण हे होतं की त्यांना वकील देण्यात यावं म्हणून. पण पुन्हा मी एक दोन वेळा माझी लोक संतोषला त्यांना तुम्हाला मला वाटतं त्यांना पाठवलं त्यांच्या घरी, पण अजून पुन्हा त्यांच्याकडून काय मला निरोप आला नाही. तर तुमच्या माध्यमातून तेही त्यांना सांगणं, गाववाल्यांना सांगण्याची माझी इच्छा आहे की अजूनही मी वकील द्यायला तयार आहे, ह्याच्यामध्ये कोणतंही राजकारण नाही. याच्याबरोबर रक्षक प्रतिष्ठानच्या गावोगावी शाखा ज्यावेळेला चालू करतो आपण त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी मी सांगतो की भगिनींना म्हणजे लहान लेकरांना, लहान मुलींना शिकवा, त्यांच्या पायावर उभं करा. मुलांनी मुलींनी दोघांनी शिकलं पाहिजे, एज्युकेशन घेतलं पाहिजे, इंग्लिशवर प्रभुत्व मोठ्या प्रमाणात मिळवलं पाहिजे. कारण मी आज परदेशामध्ये जा गेल्यावर तुमच्यातले बरेच जण परदेशात गेले असतील किंवा डोमेस्टिक फ्लाईटला म्हणजे इथल्या इथले पुण्यावरून दिल्लीला, दिल्लीवरून बँगलोर अशा फ्लाईटला सगळे विमानात बसले असतील. शक्यतो एअर होस्टेस पण इंग्लिशच बोलतात. म्हणजे सुरुवात आपण परदेशात जाताना फ्लाईटमधूनच, विमानातूनच इंग्लिशची सुरुवात होते, लक्षात ठेवा. त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये आपण इंग्लिशचे free of cost speaking classes चालू करतोय. ते शनिवार रविवार असतील, फ्री ऑफ कॉस्ट असतील, त्याचे पैसे मी स्वतः भरणार आहे. शक्यतो ग्रामीण भागावर फोकस करतोय मी, कारण ग्रामीण म्हणजे शहरातली लोक वाईट असं म्हणत नाही, पण त्यातल्या त्यात ग्रामीण भागातली मुलं मुली किंवा कुटुंब खूप भोळे असतात, खूप प्रामाणिक असतात, खूप इमोशनल असतात आणि एकदा शब्द दिला ना तर शब्दाला जागणारे असतात, लक्षात ठेवा.
त्याच्याबरोबर स्पर्धा परीक्षेसाठी काय आपण हॉल एक नवीन येणाऱ्या काळात घेतोय, जेणेकरून माझ्या जिल्ह्यातल्या, माझ्या ग्रामीण भागातला, माझ्या साताऱ्यातला जो मुलं आज शिकतात त्यांनाही स्पर्धा परीक्षेमध्ये पास व्हावं चांगल्या मार्काने, त्यांनाही U P S C, M P S C crack करता यावं, म्हणजे त्यांना पास होऊन त्यांनाही त्या पदापर्यंत पोहोचता यावं. त्याच्याबरोबर आपण येणाऱ्या फक्त महाराज साहेबांची वाट बघतोय मी, महाराज साहेब दिल्लीमध्ये आहेत. आपण रक्षक प्रतिष्ठानवर अत्यंत सुंदर असं एक गाणं तयार केलेलं आहे. अवधूत गुप्ते यांनी ते गाणं गायलेलं आहे आणि यशराज स्टुडिओमध्ये हे आता रेकॉर्डिंग आपण केलेलं आहे. तर महाराज साहेबांची वाट बघतोय. ॲक्च्युली चौदा तारखेला आपण तारीख त्यांच्याकडून घेतली होती, पण महाराज साहेब दिल्लीमध्ये असल्यामुळं येऊ शकत नाहीत, त्यामुळे ते गाण्याचं लॉन्चिंग थोडंसं आपण पुढं गेलेलं आहे. अत्यंत सुंदर असं गाण्याचं लॉन्चिंग आपण घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण रोजगारावर फोकस करतो. रोजगार आपण प्रत्येक तीन ते चार महिन्याला रोजगार मेळावे घ्यायला चालू करतोय आपण. आता फक्त हे आचारसंहिता संपली, आता ही आचारसंहिता अजून शिथिल झाली नाही, कारण शहरी भागामध्ये अजून आहे, त्यामुळे आपण हा शहराच्या बाहेर आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे आता आज, कारण हायवेच्या वरती शहर भाग आला, शहर हायवेच्या खाली ग्रामीण भाग आपला आलाय, त्यामुळे आपण इथे कार्यक्रम घेतला. आता पुन्हा जर आचारसंहिता ग्रामीण भागातली लागली जिल्हा परिषद पंचायत समिती, तर त्यामुळे अजून आपला थोडा रोजगार मेळावे लांबणार आहेत, कारण त्याच्यामध्ये माझ्या दैवताचा फोटो असतो ना प्रत्येक ठिकाणी, तर महाराजांचा फोटो असल्यामुळे मला आचारसंहिताचा भंग करता येणार नाहीये. पण हे आता आचारसंहितेचं भूत एकदा सगळं गेलं संपलं की सामाजिक कार्याचा धडाका काय असतो ना, हे मी तुम्हाला सर्वांना दाखवून देणार, लक्षात ठेवा. आणि रक्षक प्रतिष्ठान कोणाचीही देणगी घेत नाही आणि कोणाची देणगी घेणार नाही. जो काय खर्च असतो आम्ही सर्व पदाधिकारी एकत्र मिळून व्यवसायातून बाजूला काढून त्यातून आपण समाजकार्यासाठी सर्व खर्च करतो, लक्षात ठेवा. आता खूप आपण कार्य करत आहे, आपण शववाहिका पण घेतोय, शववाहिका फ्री ऑफ कॉस्ट आपण चालू करतोय. त्याच्याबरोबर नोकरी महोत्सव आपण चालू करतोय. नोकरी महोत्सवामध्ये आपण खूप चांगल्या चांगल्या I T कंपन्या असतील किंवा अनेक अनेक चांगले कंपन्या असतील, त्या कंपन्या आपण इथे आणणार आहे. I T कंपन्यांचे मी मागे अनेक भाषणात बोललेलो आहे, चाळीस ते पंचेचाळीस I T कंपन्यांमध्ये उच्चस्तरीय नोकरी करणारे एच आर मॅनेजर असतील किंवा मॅनेजर असतील, सिनियर मॅनेजर, फायनान्स मॅनेजर, असे अनेक लोक माझे मित्रपरिवार आहेत. कारण सहा वर्ष मी परदेशातच राहिलो, लक्षात ठेवा. त्यामुळं काही लोकांना इथले वाटतं, नाव नाही कोणाचं घेत मी, की सातारा आपला खूप मोठा आहे, साताऱ्यातले आपण खूप मोठे आहेत, आपण म्हणून तसं सातारा वागला पाहिजे. मित्रांनो, सगळी दुनिया फिरून आलोय हा सुशील मोझर, मला माहिती आहे काय करायचं.
त्यामुळं माझ्या ग्रामीण भागातल्या मुला मुलींना रोजगार मी देणार, शंभर टक्के देणार, लक्षात ठेवा. मध्ये एक इलेक्शन लागलं त्यावेळेला आम्ही आमचे सुजित जाधवच्या मातोश्री आणि गुरुदेव कांबळे यांना आपण उभं केलं. लोकल उमेदवारावर अन्याय झाला, हे काय राजकीय व्यासपीठ नाही, पण तो शब्द बोलतो त्या निमित्ताने. लोकल उमेदवारावर अन्याय झाला म्हणून त्याने अपक्ष फॉर्म भरले. त्यावेळेला एक सदर बाजाराच्यासाठी आपण एक वैभव पोद्दार माझे लहानपणीचे मित्र आहेत, म्हणजे मी कोण नव्हतो, सर्वसामान्य एक माणूस सायकलवरून शाळेतून जायचो आणि घरी यायचो, तेव्हापासून वैभव पोद्दार माझे मित्र आहेत. तर त्यांचं जे एस पी साहेबांच्या बंगल्याच्या बाजूला बघा, सैनिक स्कूलच्या गेटच्या बाहेर त्यांचं जे संगीत जे शॉप होतं ते आपण सदर बाजारच्यासाठी, सदर बाजार वॉर्ड नंबर दोन तीन चार पाच म्हणजे दोन तीन चार, हा दोन तीन चार आणि सोळा याच्या चार क्रमांक जे वॉर्ड नंबर आहेत त्यासाठी आपण रक्षक प्रतिष्ठानचे ऑफिस त्यांच्या इथे चालू करत आहे. आणि काय होतं, आपण इलेक्शन असेल तर लोकांना आश्वासन देतो, मी जे करू शकतो तेवढंच बोलतो, माझ्या दैवताने तेवढंच सांगितलंय, सुशील जे बोलू शकते तेवढंच बोल, कारण मी राजकारणी नाहीये. मी तुम्हाला बोलणार नाही, मी तुम्हाला युरोप युरोपला नेतो, लंडनला नेतो, कुठं चंद्रावर नेतो आणि इथं या या कंपन्या आणतो. जे मी करू शकतो मी तेवढंच बोलतो. त्या प्रतिष्ठानच्या वैभव पोद्दारांच्या ऑफिसमधून आपण रोजगारासाठी आपण तिथले जे लोक आहेत सदर बाजार भागात राहणाऱ्या, जे महिला भगिनी असतील किंवा तरुण वर्ग असेल, बेरोजगार असतील किंवा काय नोकरी करत असतील, त्यांना चांगल्या ठिकाणी नोकरीसाठी त्या ठिकाणी आपण जवळच्या जवळ आपण चालू केले. दुसरी घोषणा करतो, येणाऱ्या हे जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन संपलं की सातारा जिल्ह्यासाठी एक रक्षक प्रतिष्ठानचं एक मोठं कार्यालय आपण चालू करतोय, की जेणेकरून माझा फोन सकाळी साडेआठ नऊ पासून रात्री दीड पर्यंत चालू असतो. अनेक लोकांचे मेसेज पडतात, इंस्टाग्रामवर अनेक मेसेज येतात की तुम्ही आता हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. त्यातूनच काय कल्पना घेऊन मी हे समाजकार्याचा सुरुवात केली आहे, लक्षात ठेवा. तर हे कार्यालयामधून आपण त्या कार्यालयामध्ये फक्त लोकांनी यायचं, त्यांचा सीव्ही द्यायचा, त्यांचा बायोडाटा द्यायचा, पुढच्या तीन चार पाच महिन्याच्या कालावधीच्या आतमध्ये त्यांना आपण पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी, बँगलोरसारख्या ठिकाणी, त्याच्याबरोबर परदेशामध्ये नोकरीच्या संधी त्यांना उपलब्ध करून आपण देणार आहोत. त्याच्याबरोबर अनेक बिझनेसमॅन माझे मित्र आहेत. सहा वर्ष मी परदेशात राहिलेलो आहे. एक शेतकरी कुटुंबातला माणूस दोन धरणामध्ये आमचं गाव गेलं, शिक्षणासाठी आम्ही साताऱ्यात आलो. सेंट पॉल स्कूलमध्ये माझं शिक्षण झालं. शिक्षण झाल्यावर काय व्यवसाय केले, व्यवसायानिमित्त काय मला परदेशात गेलो, परदेशात काय व्यवसाय केले. त्यामुळं मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगतो, खोटं बोलणारा माणूस नाही मी. तुम्ही हे पृथ्वी अशी गोल मिळते माहिती आहे, पृथ्वी अशी गोल, पृथ्वी अशी गोल फिरवायची, त्याच्यावर बोट ठेवायचं, तो कुठलाही देश होते, फक्त फक्त तिथं आयलँड आणि आदिमानव राहणारे सोडले, जंगल सोडले, तर तुम्ही कोणताही देश सांगा, त्या देशामध्ये तुम्ही सांगा दादा मला नोकरी करायची, मला व्यवसाय करायचा आहे, तिथं माझं काम आहे, तुम्हाला अठ्ठेचाळीस तासात त्या देशामध्ये संपर्क साधून द्यायचं काम झालं. मित्रांनो, हे जे बोलतोय मी ते खरं बोलतोय, कारण मी राजकारणी नाहीये. राजकारणाचं कुठलं इलेक्शनचं व्यासपीठ नाही, कुठल्या इलेक्शनचं भाषण सभा नाहीये. माझे पदाधिकारी आहेत, माझे शाखा प्रमुख आहेत, गावोगाव मी शाखा उघडले, जाऊन उघडतो, ती माझे लोक आहेत सगळी, माझे घरातली लोक आहेत, माझ्या फॅमिली, माझं रक्षक कुटुंब आहे. या कुटुंबासमोर जर मी खोटं बोललो त्याच्यासारखा पाप नाही लागणार नाही, लक्षात ठेवा मला. कारण आता आपण सुरुवात केली, लक्षात ठेवा. याचा मोठ्या प्रमाणात खूप आपल्या रक्षक प्रतिष्ठानची स्थापना करायची, खूप मोठ्या लेवलला न्यायचंय. आणि याच्यामध्ये कोणा कोणत्याही राजकारण नाही, लक्षात ठेवा मित्रांनो, फक्त सामाजिक कामच आपल्या करायचं, लक्षात ठेवा. अजून सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे रक्षक प्रतिष्ठानच्या जे तुम्हाला ध्येय धोरण मी सर्वांना सांगितलंच, बरोबर. आता काही स्टार्टअप स्टार्टअप प्लॅन्स आहेत. म्हणजे स्टार्टअप प्लॅन्स म्हणजे काय, त्याच्यामध्ये मी एका वचन इलेक्शनच्या वचननाम्यात मी तिथे डिक्लेअर केलेलं आहे. स्टार्टअप प्लॅन म्हणजे काय की चार हजारच्या, आणि खरं हे खोटं नाहीये, चार हजाराच्या रुपयापासून व्यवसायापासून ते फ्लाइंग कारच्या व्यवसायापर्यंत सर्वांना आपण मार्गदर्शन करणार आहे, सर्वांना आपण मदत करणार आहे, सर्वांना आपण इन्व्हेस्टर देणार आहे, सर्वांना आपण सर्वांना आपण फायनान्सर देणार. त्यासाठी म्हणजे चार हजार रुपयात पण व्यवसाय होतो ते फ्लाइंग कारपर्यंत. येणाऱ्या काही काळामध्ये दुबईमध्ये तुम्ही आता कळेल तुम्हाला फ्लाइंग कार येत आहेत नवीन. आपला आपण भारत देश आपला कमी पडला पॉप्युलेशन आणि करप्शन. कारण मी ज्यावेळेला परदेशात फिरतो, परदेशामध्ये आता मध्ये मी बघा ऑगस्ट महिन्यामध्ये मी हाँगकाँगमध्ये होतो माझ्या व्यवसायानिमित्त, मकावमध्ये होतो, मकावमधून हाँगकाँगला आलो. तिथे बघा आता ही खरी गोष्ट आहे, खोटं नाही बोलत मी. आता आपल्याकडे कसं नंबर प्लेट असतात, एम एच अकरा जे काय सिरियल प्रमाणे येईल ते, आणि खाली जो नंबर मिळेल ते, किंवा ज्याला नंबर चांगला हवा आहे ती लिस्ट असते गव्हर्नमेंटची, गव्हर्नमेंटचा डीडी काढायचा, ते आपल्याला नंबर मिळतात. ते हाँगकाँगमध्ये काय माहिती आहे का तुम्हाला? समजा आता हे महेश सरांचं नाव महेश आहे, बरोबर, ते ह्यांना वाटतं हे माझं नाव नाव आहे, महेश नावाने नंबर प्लेट घ्यावी, त्याने गव्हर्नमेंटला पैसे पे करायचे, महेश नावाने नंबर प्लेट घ्यायची. म्हणजे युक्ती काय काय देशाच्या युक्त्या बघा ना, किती सुंदर कल्पना आहेत. आता आपल्या इथे समजा शाळा सुटली, स्कूल बस निघाली, तर मागून कंटिन्यू हॉर्न वाजतात, स्कूलमधून लहान लेकरं उतरतायत, त्या लहान लेकरांना कळत नाही, डावी बाजू उजवी बाजू, त्यांना ते पुढे त्यांचे पेरेंट्स येतात, त्यांचे आई वडील दिसतात, शक्यतो आई असते न्यायला, आणि त्या आईच्या दिशेने मुलगा ते मूल धावत सुटतं.
परदेशामध्ये ज्यावेळेला गाडी स्कूल बस असते, उभी असते, डाव्या साईडला त्यांचा ते स्टॉप, उजव्या साईडला स्टॉपचं बटन ते येतं, ते बाहेर काढतात. त्याच्यानंतर ती जर गाडी कोणी क्रॉस केली ना तर त्याचं लायसन डायरेक्ट जप्त होतं. म्हणजे असे नियम आहेत परदेशामध्ये. तर परदेशामध्ये खूप नियम चांगले आहेत, काही घेण्यासारखे आहेत, काही देण्यासारखे आहेत, काही सोडण्यासारखे पण आहेत, फक्त पाहून सोडून द्यायचा विषय. पण जे इमोशनल लोक, जे प्रामाणिक लोक आपल्या जिल्ह्यामध्ये मिळतील ना, ते परदेशात तुम्हाला मिळणार नाही, लक्षात ठेवा. परदेशात फक्त व्यवसायासाठी जायचं, पैसे कमवायचे आणि सामाजिक काम आपल्या जिल्ह्यातच करू शकतो, आपल्या भागात करू शकतो, आपल्या महाराष्ट्रात करू शकतो सामाजिक काम. परदेशामध्ये सामाजिक काम करायलाही परमिशन नाही. छत्रपती शिवाजी महाराज जयंती मला साजरी करताना अगोदर दोन महिने डॉक्युमेंटेशन करायला लागतं मला. दोन महिने, दोन महिने पेपरवर करतो मी, एक पी आर ओ नेमतो, दोन मुलं नेमतो, सगळ्याच्या परमिशन घ्याव्या लागतात. तेव्हा मी तिथं छत्रपती संभाजी महाराज जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करू शकतो. मित्रांनो, खूप मोठ्या कल्पना आहेत, खूप मोठ्या लेवलला आपलं प्रतिष्ठान वाढवायचे. माझ्या महिला भगिनीसाठी पण माझं जसं आता मी तुम्हाला स्टार्टअप प्लॅन सांगितले, असे माझ्या महिला भगिनीसाठी पण आपण चालू करतोय. ज्या महिला भगिनीसाठी आपण त्यांना मार्गदर्शन म्हणजे घरी बसून व्यवसाय करण्यासाठी त्यांना आपण मार्गदर्शन करणार आहोत. त्या त्यांचा जो माल तयार झाला असेल तो माल परदेशात दिल्यावर त्यांना युरोमध्ये, त्यांना डॉलर्समध्ये पैसे याची पण व्यवस्था आपण करणार आहोत, लक्षात ठेवा. म्हणजे माझ्या ग्रामीण भागातला माल परदेशात जावा यासाठी रक्षक प्रतिष्ठान आहे. माझ्या ग्रामीण भागातला मुलगा मुलगी परदेशात नोकरी करावी, त्यांनी व्यवसाय करावा यासाठी रक्षक प्रतिष्ठान आहे, लक्षात ठेवा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, छत्रपती संभाजी महाराजांचे विचार आणि माझे देव श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांचे विचार गावोगावी पोहोचवायचे आपल्याला, यासाठी रक्षक प्रतिष्ठानची स्थापना आपण केली, लक्षात ठेवा. कोणत्याही भांडणं मारामारी करण्यासाठी, पार्टी करण्यासाठी, कोणत्या इलेक्शनचा प्रचार करण्यासाठी, कोणाचा यासाठी इकडे जावा तिकडे, त्यासाठी रक्षक प्रतिष्ठानची स्थापना आपण केलेली नाही. आपले ध्येय धोरणं खूप मोठे आहेत, प्रत्येकाने फॉर्म भरले असतील. प्रतिष्ठानची स्थापना होतात तेव्हा तुमचा डेटा सगळ्या एका साईडला आपण गोळा करतोय, त्यासाठी आपण दोन लोक वेगळी नेमलेली आहेत. काही ऑनलाईन पण लिंक आहेत, त्या ऑनलाईन लिंक पण तुम्ही मागवून घ्या, त्या पण भरा. ते राजकीयसाठी भरत नाही आपण, हे फॉर्म डेटा गोळा करत नाहीये, हे आपण गोळा करतोय. ज्यावेळेला आपण रोजगार मेळावा घेऊ, कुठं नोकरीची संधी उपलब्ध करू, त्यावेळेला त्यांना बल्क मेसेजमध्ये त्यांना प्रत्येकाला मेसेज जाईल. कारण काय होतं की मी सांगणार माझ्या मित्रांना, ते कोणाला फोन करणार, तेव्हा तेव्हा दुसरा फोन आला तर तो फोन मिस होतो, फोन करू शकत नाही, प्रत्येकाला निरोप पोहोचू शकत नाही. आता प्रत्येकाला निरोप पोहोचले न पोहोचले मला माहिती नाहीयेत, पण बऱ्यापैकी लोक आलेले आहेत. कारण आपण फक्त पदाधिकाऱ्यांचा आणि अं, माझा आपण एक संवाद मेळावा हा आपण त्यासाठी आपण तुम्ही सर्वांनी आला, लक्षात ठेवा. संवाद वेळामध्ये मेळाव्यामध्ये आपण खूप काही गोष्टी करणार आहोत, पण सर्व गोष्टी आता काय बोलता येत नाहीत मला. तुम्हाला तीन चार गोष्टी बोलल्या मी, तर उद्यापासून उद्या भाऊ तुम्ही निवेदन द्या आणि गुटखा बंदीवर आपण मोठं आंदोलन करणार आहोत. गुटखा मी काय स्पाय कॅमेरे मागवलेत, तर स्पाय कॅमेरे काय असतील तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ऑर्डर दिल्या स्पाय कॅमेरे म्हणजे परवा पण येतील. मी चौदा पंधरा स्पाय कॅमेरे मागवले सगळे, आणि इथून नाही मागवले, मी परदेशातून मागवले. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे मी शंभर टक्के पकडणार. आणि पकडून काय त्याला आपल्याला काही बोलायचं नाही, ते फक्त झालेली क्लिप फक्त पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत द्यायची. माझे शहराचे आदरणीय मस्के साहेब आहेत किंवा जोशी साहेब एस पी साहेब आहेत किंवा अजित साहेब फुलर साहेब आहेत, त्यांच्यापर्यंत ते फक्त आपल्याला पोहोचवायचे, बाकी काय करायचं नाही आपल्याला. आपल्या कोणाला दमदाटी करायची नाहीये, कोणाच्या आपल्यामुळे कोणाच्या व्यवसायावर नुकसान होईल असं आपल्याला करायचं नाहीये. पण जे दोन नंबर चालू आहे, गुटख्याचं जे चालू आहे, गुटख्याचा साठा चालू आहे, गुटख्याची विक्री चालू आहे, ते गुटखा खाऊन काय होतंय तुम्हाला माहिती सर्वांना, कॅन्सर होतंय, त्याच्या कुटुंबाला भोगायला लागतं, लक्षात ठेवाय. तर मित्रांनो, आपण बरेच काही गोष्टी बोलायच्या असतात, पण काही पुढच्या वेळेला बोलू आपण. आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. माझे प्रतिष्ठानचे मावळे, माझे बंधू तुल्य मित्र सगळे आहेत. आपण सर्वजण आलात, सर्वांचे मी आभार मानतो. आणि रक्षक प्रतिष्ठानला तुमच्यासारख्या मावळ्यांची, तुमच्यासारख्या शाखा प्रमुखांची मला साथ हवे आणि प्रामाणिक साथ हवे. तुमची प्रामाणिक साथ द्याल तर तुमच्यासाठी हा सुशील मोझर, माझे दैवत उदयन महाराज कायम तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे, लक्षात ठेवा. माझा सकाळी साडेआठ पासून रात्री दीड पर्यंत फोन चालू असतो. माझा नंबर कोणाकडून घ्या, मला काही काम सांगा, फक्त मारामारी झाली म्हणून मला फोन करू नका, प्लीज रिक्वेस्ट आहे माझी. दुसरी गोष्ट, रोजगारासाठी तुम्ही किती फोन करा मला, मी रोजगारासाठी तुम्हाला कधी पण ते मी वचन तुम्हाला दिलेलं आहे, मी शंभर टक्के तुम्हाला रोजगार देणार, लक्षात ठेवा. कसे द्यायचे रोजगार मला माहिती आहे, तेवढा संपर्क माझा आहे. त्यामुळे आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, तुमचे खरोखर मनापासून मी आभार मानतो. कारण माझे रक्षक प्रतिष्ठानचे पदाधिकारी, तुम्ही सगळे मावळे, तुम्ही शाखा प्रमुख आहात, तर मला किंमत लक्षात ठेवा. एकट्या सुशील मोझरला किंमत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही सर्वांची साथ अशीच मला राहू द्यात. मी तुमच्यासाठी माझा रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी तुमच्यासाठी रक्षक प्रतिष्ठानसाठी सदैव उपलब्ध आहे. माझ्याकडून होईल तेवढं मी प्रयत्न करेन, कारण रक्षक प्रतिष्ठानची स्थापना पैसे कमवण्यासाठी केली नाही मित्रांनो. माझ्या रिअल इस्टेटच्या बिझनेसमधून माझ्या कुटुंबासाठी, माझ्या जवळच्या मित्रांसाठी मी पैसे भरपूर कमवतो. मला रक्षक प्रतिष्ठानची स्थापना यासाठी केली की तुमच्या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी, मुला मुलींसाठी रोजगार घ्या किंवा अनेक व्यवसायाच्या संध्या घ्या, हे सगळं उपलब्ध करायचं आहे मला, त्यासाठी मी स्थापना केली. तुम्ही खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहायला, लक्षात ठेवा. तुमचे असेच साथ, थोरा मोठ्यांचे असेच आशीर्वाद, माझ्या माय माऊलीचे असेच आशीर्वाद माझ्या पाठीमागे असू द्यात. हा झंझावात असाच महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी जाऊ द्यात, याच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आहे, तुळजाभवानी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द हे संपवतो. आपण सर्वांनी ऐकून घेतले, आपण खरोखर मनापासून thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Udayanraje.